मालेगाव शहरातील विविध समस्या सोडवण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक संघटना आणि सार्वजनिक नागरी सुविधा समिती सातत्याने आंदोलन करत आहेत. मात्र प्रशासनाकडून फक्त आश्वासनांची खैरात होत असून त्यांची पूर्तता करण्यात चालढकल केली जात असल्याचा आरोप समितीने केला आहे. याबाबत शहरातील समस्यांचे निराकरण लवकरच न झाल्यास दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मनपा आयुक्तांच्या दालनात आत्मदहन करण्यात येईल, असा इशारा समितीच्या प्रतिनिधींनी दिला आहे. बेकायदेशीर कत्तलखान्यांचे पाणी नदीत सोडणे थांबवावे. शहरातील बेकायदेशीर कत्तलखान्यांमधून रक्तमिश्रित आणि केमिकलयुक्त पाणी मोसम नदीपात्रात सोडले जात आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होत असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. यावर तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. लिकेज पाईपलाईन बदलण्याची मागणी. इस्लामाबादकडे जाणारी पाईपलाईन ठिकठिकाणी गळती झालेली आहे, त्यामुळे पाणी वाया जात आहे. ही गळती दुरुस्त करण्यासाठी जुनी पाईपलाईन बदलण्यात यावी. गुळ बाजार रस्त्याचे काँक्रिटीकरण. गुळ बाजार भागातील रस्ता अत्यंत खराब स्थितीत आहे. तातडीने या रस्त्याचे काँक्रिटीकरण करून नागरिकांना दिलासा द्यावा. पार्किंग झोनची निर्मिती. मालेगाव शहरात चोवीस वर्षांपासून पार्किंग व्यवस्थेचा अभाव आहे. त्यामुळे शहरातील वाहतूक समस्या गंभीर अधिक गंभीर झाली आहे. शहरात वेगवेगळ्या ठिकाणी पार्किंग झोन तयार करण्याची मागणी करण्यात आली आहे. पाणीपट्टी वाढ रद्द करावी. प्रत्येक वर्षी पाच टक्के पाणीपट्टी वाढ नागरिकांवर अन्यायकारक असून ती जिजिया करासारखी वाटते. ही वाढ रद्द करण्यात यावी. मोकाट जनावरांचा बंदोबस्त. शहरातील रस्त्यावर भटक्या जनावरांचा उच्छाद वाढला आहे. वाहतुकीसह नागरिकांच्या सुरक्षेला यामुळे धोका निर्माण झाला आहे. मोकाट जनावरांवर नियंत्रण ठेवण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात. सांडवा पूल वाहतुकीसाठी खुला करावा. सांडवा पूल सध्या बंद असून त्याचा वापर वाहतुकीसाठी सुरू करावा आणि शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी योग्य नियोजन करण्यात यावे. या प्रमुख मागण्या मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त रवींद्र जाधव यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. या मागण्यांकडे या मागण्या प्रशासनाकडे गेल्या वर्षभरापासून ठेवूनही त्यावर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे समितीच्या वतीने रामदास बोरसे, आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीचे निखिल पवार, अखिल भारतीय मराठा महासंघाचे भरत पाटील आणि सामाजिक कार्यकर्ते राम गवळी यांनी मनपा आयुक्तांना भेटून इशारा दिलाय. मागण्या मान्य न झाल्यास दोन जानेवारी रोजी आत्मदहन करण्याचा निर्णय त्यांनी स्पष्ट केला. या समस्यांबाबत प्रशासनाने यापूर्वी अनेकदा आश्वासने दिली होती, मात्र ती केवळ कागदावरच राहिल्याचा आरोप होत आहे. नागरिकांच्या तक्रारी आणि आंदोलनांना गांभीर्याने न घेतल्यास परिस्थिती आणखी गंभीर होईल, असा इशारा समित्यांनी दिला आहे. शहरातील नागरिक आता प्रशासनाच्या पुढील पावलांकडे लक्ष ठेवून आहेत. प्रशासनाने या समस्या सोडवण्यासाठी तातडीने पावले उचलावीत, अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांतून केली जात आहे.